नमस्कार मित्रांनो, रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत आणि सर्वांनाच उत्सुकता आहे ती म्हणजे आपल्या परळीच्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक बंद राहणार की चालू राहणार याबाबत आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी उड्डाणपुलावरची जी वाहतूक आहे ती आता बंद करण्यात येत आहे. मध्यरात्री बारा वाजल्यापासून ही वाहतूक आम्ही बंद ठेवणार अशा प्रकारची सूचना महामार्ग प्रशासनाने दिली होती. त्या अनुषंगाने आता उड्डाणपुलावरील वाहतूक बंद करण्यासाठी बॅरिकेटिंग लावण्याचे काम या ठिकाणी सुरू असल्याचे आपण बघू शकत आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी लातूर उपविभाग रेल्वे महामार्ग विभागाच्या वतीने एक अधिसूचना जारी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने परळीतील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी रेल्वे उड्डाणपुलाच्या दुरुस्तीची काही कामे करण्यात येणार आहेत. ही कामे करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागू शकतो अशा प्रकारचा अंदाज धरून एक महिन्यासाठी उड्डाणपुलावरून येणारी वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र त्यामध्ये राष्ट्रसेविका समितीचं परळीमध्ये शिबिर चालू होतं, त्यामुळे सव्वीस तारखेला बंद होणारी वाहतूक ही एकतीस मेच्या मध्यरात्रीपर्यंत सुरू राहिली. मात्र आज मध्यरात्री बाराच्या नंतर या ठिकाणी वाहतूक बंद करण्यासाठीचं नियोजन करण्यात येत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी महामार्ग विभागाच्या वतीने बॅरिकेटिंगचे काम करण्यात येत असून या ठिकाणी वाहनधारकांना हा रस्ता बंद असल्याच्या सूचना फलकांचेही या ठिकाणी बॅरिकेटिंगवर लावलेले आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी राज्य महामार्ग विभागाचे कर्मचारी त्याचबरोबर इतर कर्मचारी हे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद राहावा यासाठी बॅरिकेटिंग करताना दिसत आहेत. यासाठी पोलीस प्रशासनाचीही मदत घेतल्याचे दिसून येते. घटनास्थळावर पोलीसही उपस्थित आहेत आणि उड्डाणपुलावरची वाहतूक आता पूर्णतः बंद करण्यासाठी या ठिकाणी बॅरिकेटिंग लावली जात आहे. आज मध्यरात्रीपासूनच आता ही वाहतूक उड्डाणपुलावरून करता येणार नाही, त्यासाठी वेगळ्या पर्यायी रस्त्यांचा अवलंब वाहनधारकांना करावा लागणार आहे.
उड्डाणपूल हा खरं तर मुख्य मार्गिका असलेला रस्ता आहे. परळीच्या प्रवेशद्वारावरच हा उड्डाणपूल असल्याने या उड्डाणपुलावरूनच परळी शहरामध्ये प्रवेश करता येत असायचा. मात्र पाच जुलैपर्यंत हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी आता बंद ठेवण्यात येणार आहे. आज रात्रीपासूनच हा वाहतुकीला बंद ठेवण्याचा निर्णय लागू करण्यात आला असून वाहतूक बंद करण्यासाठी बॅरिकेटिंग या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. सूचना आणि रस्त्याचे काम सुरू असून अन्य पर्यायी रस्त्याचा वापर करावा अशा प्रकारचे आवाहन सूचना फलकावरून करण्यात आल्याचेही आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी बॅरिकेटिंग लावण्याचं काम सध्या करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी इंजिनियरही उपस्थित आहेत, पोलीस कर्मचारी उपस्थित आहेत. येणाऱ्या वाहनांना दुसरीकडून पर्यायी मार्गाने जावे, बायपास मार्गाने आता तुम्हाला जावे लागेल अशा प्रकारची विनंती ते करताना दिसत आहेत. अनेक वाहनांना ही कल्पना नसल्याने या ठिकाणावरून या वाहनांना परत वळसा घालून आता बायपासचा मार्ग निवडावा लागत आहे. उद्यापासून तब्बल एक महिनाभर उड्डाणपूल आता वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. नागरिकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन महामार्ग प्रशासनाने केलेले आहे. दरम्यान आज मध्यरात्रीपासूनच हा रस्ता वाहतुकीला आता बंद करण्यात आल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे.